नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची मोठी अपडेट आहे की आता पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. मग पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे याबद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. मग आपल्याला समजेल की पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर आजच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव स्थिर आहे, नव्वद ते शंभर सेंटच्या दरम्यान आहे. जेव्हापासून अहवाल आला की ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशामध्ये कापसाचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे, तेव्हापासून जागतिक कापूस बाजारभाव दबावत आहे व याचा दबाव काही अंशी देशांतर्गत कापूस बाजारभावावरती दिसत आहे. या गोष्टीचा विचार केला तर पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये जास्त बदल होणार नाही.
आणि कापसाची बाजारभाव पातळी ही आपल्याला पंधरा एप्रिल पर्यंत सात हजार दोनशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की सात हजार सहाशे सात हजार सातशे म्हणजे सात हजार पाचशेच्या वर कापसाचा बाजारभाव मिळाला तिथं पन्नास टक्के कापसाची विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के कापूस हा येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि तिथेही तुम्ही टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री केली तर आपला होईल फायदा. कापसाच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येईल याची शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.